नमस्कार मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये आता ज्या 29 महानगरपालिकांची निवडणूक आपल्या तोंडावर आलेली आहे, या निवडणुकांमध्ये तुम्ही लक्षात घेतलं असेल की किती अभद्र युत्या या महाराष्ट्रात घडलेल्या आहेत आणि या युत्यांना आपण अभद्रपेक्षाही भयानक शब्द वापरू शकतो, पण ते आपल्या संस्कृतीत बसत नाही. पण मित्रांनो, लक्षात घ्या की या युत्या आहेत कसल्या, की जे सत्तेत राज्यात एकत्र बसलेत तेच महानगरपालिका युत्यांमध्ये वेगवेगळे लढतात आहे. त्यांची एकमेकांशी युती झालेली नाही आहे आणि ते स्वतःच सत्ताधारी आणि स्वतःच विरोधी पक्ष अशा पद्धतीनं ते प्रमुख विरोधी असणाऱ्यांची जागासुद्धा खाऊन टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, हा झाला या निवडणुकीचा सगळ्यात भयानक ड्रॉबॅक. पण मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी हा केवळ एक राजकीय पक्ष नसून ते एक सामाजिक आंदोलन आहे. या सामाजिक आंदोलनाच्या माध्यमातून राजकीय प्रक्रियेवर प्रभाव टाकणे आणि वंचित बहुजनांच्या प्रबळ राजकारणासाठी जमीन तयार करणे हाच मुख्य उद्देश वंचित बहुजन आघाडीकडून राबवला जातोय. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. सध्या महाराष्ट्रात होत असलेल्या 29 महापालिकांच्या निवडणुकीत वंचितने स्वतःचा एक वेगळा रंग भरला आहे हे सांगण्याची गरज आहे, कारण मृत झालेल्या, विकल्या गेलेल्या मीडियामध्ये फक्त भाजपाई निवडणुकीच्या घटनांचाच गाजावाजा केला जातोय हे सर्वांनाच माहिती आहे. मित्रांनो, महाराष्ट्रभर प्रचारसभांचा धडाका उडवून प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी या सर्व भाजपाई पक्षांच्या निवडून येण्याच्या, म्हणजे सरळ सरळ निवडून येण्याच्या मार्गात अनेक अडथळे उभे केलेले आहेत. बाळासाहेबांशिवाय सुजात आंबेडकर हे महाराष्ट्रातील प्रगल्भ युवा नेते संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणीतील अनेक नेते दिवसरात्र अविरत राबत आहेत. अंजलीताई आंबेडकर असोत किंवा sidhartmokle असोत आणि अशा अनेक दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते आहेत की जे या सगळ्या प्रकरणामध्ये आपली भूमिका ठामपणे मांडत आहेत. यांनी सुद्धा बहुतांश ठिकाणी वंचितचं बळ वाढवण्यासाठी संपूर्ण सहभाग घेतलेला आहे. मित्रांनो, पक्षाचे यूथ आयकॉन sujaatambedkar ज्या पद्धतीनं प्रचारसभांमध्ये आक्रमकतेने नाविन्यपूर्ण मुद्दे मांडत आहेत, त्याचबरोबरीने ते पत्रकार परिषदांमध्ये सुद्धा पत्रकारांना ज्या सहजतेने उत्तर देत आहेत त्यातून त्यांचा हजरजबाबीपणा लक्षात येतोच. शिवाय प्रत्येक शहरातील समस्यांचा त्यांनी केलेला अभ्यास प्रकर्षाने जाणवतो. येत्या काही महिन्यांमध्ये भारतावर युद्ध लादलं जाऊ शकतं हा बाळासाहेबांनी ठिकठिकाणी मांडलेला मुद्दा इतर कुठल्याही पक्षाच्या नेत्यांच्या बुद्धीच्या अवतीभोवतीसुद्धा फिरकलेला नाही. हा मुद्दा बाळासाहेब अत्यंत प्रभावीपणे मांडत आहेत. शिवाय त्या मुद्द्याचे वास्तविक संदर्भसुद्धा त्यांच्याकडून दिले जात आहेत. म्हणजेच स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या माध्यमातून स्थानिक प्रश्नांना अधोरेखित करण्याबरोबरच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील घडामोडींचा संदर्भ देऊन भाजपा आणि RSSला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कमजोर केलं तर त्याचा फायदा या देशातील जनतेला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर कसा होऊ शकतो हे बाळासाहेबांकडून मुद्देसूदपणे मांडले जात आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या निवडणुकीत जेवढा जीव ओतला आहे तेवढा महाराष्ट्रातील इतर पक्षांमध्ये असलेला जोश अभावानेच आढळतो. अगदी shivsenaचे आदित्य ठाकरे, manseचे अमित ठाकरे, राष्ट्रवादीचे रोहित पवार किंवा इतरही सर्वच पक्षाचे युवा नेतृत्व तितक्या सक्षमपणे प्रचार करताना दिसत नाहीत जितकं सुजात आंबेडकरांनी स्वतःचा राबता ठेवला आहे. या सर्व महापालिकांमध्ये निकाल काय लागतील हे कळेलच, पण वंचितचा सत्तेत प्रेझेन्स वाढणार आणि शिवाय महाराष्ट्रभर संघटित ताकद वाढतच जाणार हे नक्की. जय भीम, जय संविधान.